दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आडगाव police स्टेशन गुन्हे शोध पथक आणि कृषी विभागाने संयुक्त कारवाई करत छापा टाकून सुमारे 7 लाख रुपये किमतीचे आंबा आणि केळी पिकाला वापरले जाणारे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर बिगर नोंदणीकृत कीटकनाशक साठा जप्त केला आहे. संशयित किशोर एकनाथ ठाकूर हे विनापरवाना कीटकनाशकांची विक्री करत असल्याबाबतची माहिती डॉक्टर जगन भाऊराव सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यांना मिळाली. त्यांनी ही माहिती आडगाव police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सचिन खैरनार यांना दिली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे police हवालदार दादासाहेब वाघ, अक्षय गोसावी यांच्यासोबत डॉक्टर सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यांनी स्वतः बनावट ग्राहक बनून संशयितास 100 लिटर पॅक्लोब्युट्रोझॉल या बिगर नोंदणीकृत कीटकनाशकाची मागणी केली असता त्याने पवित्रम हॉटेल नांदूर नाका ते जत्रा हॉटेल बायपास रस्त्यावर डिलिव्हरी देत असताना कृषी विभागाच्या भरारी पथकाने छापा टाकून मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान संशयित किशोर ठाकूर यांच्या विरोधात आडगाव police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर गुन्ह्याचा पुढील तपास police उपनिरीक्षक निकम करत आहेत. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.